नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. कोल्हापूरचा अधिराज अथणे याला राष्ट्रीय शौर्य व कौशल्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. कोल्हापूरचे अकरा वर्षीय बालविक्रमवीर अधिराज उद्धव अथणे याला D S Rathod Foundation, doctor SushilAgrawalHelp Foundation व MarshalYogaAcademy यांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा राष्ट्रीय शौर्य व कौशल्य पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. अधिराज छत्रपती शाहू विद्यालय पाचवीचा विद्यार्थी असून त्याने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे तीनाव्या पुण्यतिथीनिमित्त सहा मे दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरच्या S K roller academy skating रिंगवर एकशे तीन मिनिटे एकही पाण्याचा थेंब न घेता लाठीकाठी करत स्केटिंग करून अनोखा विक्रम केला. या दरम्यान त्याने तीनशे चाळीस फेऱ्या म्हणजेच चौतीस किलोमीटर अंतर पूर्ण केले. या विक्रमाची नोंद न्यू वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियामध्ये झाली असून वर्ल्ड रेकॉर्डचे मुख्य अध्यक्ष पवन सोलंकी यांनी हा विक्रम जगजाहीर केला. अधिराजचे प्रशिक्षक म्हणून सुहास कारेकर सर यांनी त्याला विशेष प्रशिक्षण दिले. या कार्यक्रमाला स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराज उपस्थित राहून अधिराजला प्रोत्साहन दिले होते. अधिराजने याआधीही अनेक जागतिक विक्रम आपल्या नावावर केले आहेत. त्यामध्ये Bharat book of world record सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, London book of world record सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, इंडो एशियन रेकॉर्ड पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. या सर्व उल्लेखनीय यशाची दखल घेऊन अधिराज अथणे याची राष्ट्रीय शौर्य व कौशल्य पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी निवड करण्यात आली. हा सन्मान अधिराजच्या कौशल्य, चिकाटी आणि देशभक्ती भावनेचा गौरव आहे. त्याची ही कामगिरी नव्या पिढीसाठी प्रेरणास्रोत ठरेल असा विश्वास संस्थापकांनी व्यक्त केला आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.